श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान नागोठणे विभाग यांच्या वतीने श्री दुर्गामाता दौड गेली अनेक वर्षे सर्वत्र मोठ्या जल्लोषात काढली जाते. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागोठण्यातील आंगरआळी भागातून श्री दुर्गामाता दौड गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. यावर्षी नवरात्रोत्सवानिमित्त श्री दुर्गामाता दौड आंगरआळी भागातून घटस्थापनेच्या दिवशी गुरुवारी सुरू करण्यात आली. घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत 9 दिवस ही दौड नागोठण्यातील विविध भागात येणार आहे. प्रत्येक भागात श्री दुर्गामाता दौड पोचल्यानंतर त्या ठिकाणी पूजा व आरती करण्यात येणार आहे. ही दुर्गामाता दौड रविवारी नागोठण्यातील खडक आळी भागात श्री स्वामी समर्थ मठासमोर आली असता तेथे पूजा करून आरती घेण्यात आली. नंतर खडक आळीत अनेक ठिकाणी या दुर्गामाता दौडचे पूजन करण्यात आले. नंतर श्री दुर्गामाता दौड पुढे मार्गस्थ झाली.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.